कमळीला असं कुठेतरी आहे थोडीशी होप की नाही खरंच ती सुध सुधरेल असं वाटतं तिला कधीतरी. पण बाकी कोणाला नसेल वाटत तरी कमळीला तरी आहे का.
हां. ऋषी काही सहमत नाही आहे बेसिकली, की त्याला असं वाटतं की तिथं काही सुधरूच शकत नाही.
मला ऋषीच्या घरी ऋषीच्या आईने अं, जेवणाचं आमंत्रण दिलायचं आहे.
वुडबी सासूबाईंनी बोलवलंय.
हा, you never know. करते कमळी खूप मिस करते. तिला सतत असं फील होतंय की तिची आई आजूबाजूला आहे, पण ते ती नाही भेटत आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम कमळी या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि तुमची आवडती जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त, तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. आणि जसं मी म्हटलं की प्रेक्षकांच्या आवडती जोडी म्हणजे आम्ही कधीही विचारलं तर याच जोडीचं नाव येतंय. खूप प्रेम करतायत, म्हणजे मी सांगूही शकत नाहीये तुम्हाला, इतकं प्रेम मिळतंय सध्या आणि किती ओव्हरवेल्मिंग आहे आता हे सगळं.
खूप छान वाटतंय. म्हणजे आमची अजून जोडी जोडी ॲज सच असं काही सुरू <clears throat> तसं झालेलं नाहीये, तरी आधीच इतकं छान प्रेम मिळते, त्यामुळे खूप छान वाटतंय. म्हणजे आता जर सुरू जेव्हा केव्हा होईल तेव्हा मग तर मज्जाच येईल मग तर.
लव्ह स्टोरी सुरू झाल्यावर मग ते अजून हां.
म्हणजे आता एक हिंट मिळाली की लव्ह स्टोरी देखील सुरू होणार आहे, पण ती कधी अजून माहीत नाहीये.
<laughs>
पण काय सांगणार की आता अनिका इतकं करते, असं वाटतं ती सुधारणार आहे आता?
ए, छे, छे, असं नाही. आम्ही तर म्हणजे हे अं, ऋषी सर ठाम आहेत की ती सुधारणार नाहीये. त्यातल्या त्यात कमळीला असं अं, आहेत की नाही बाबा ती चांगलं करते तर करू द्या ना, आपण कशाला उगाच वाईट बोलायचं कोणाला.
थोडे होप्स आहेत.
पण आता इतकी चूक झाली आणि ती सुधारण्याचा प्रयत्न करते, तिच्याकडनं सगळं काढून घेतल्यावर ती काम देखील करते. मला ऋषी सरांना विचारायचं की ती सुधारणार नाही असं जेव्हा माहिती आहे तरीही ती काम करताना बघून कसं वाटतंय तिला?
काही नाही, तो ड्रामा आहे हेच कळतंय, त्याच्यामुळे करू दे तिला काम. तिला उलट कामाची सवय पाहिजे, त्यामुळे ती करते ते चांगलंच आहे, करू दे तिला अजून काम.
पण कमळीला काय वाटतंय?
नाही, मलाही ते म्हणजे माझं असं की अं, जर ती प्रयत्न करते तर मग आपण कशाला उगाच काहीतरी खोड्या काढा. ठीक आहे, प्रयत्न करते तर करू दे, खरं चांगली गोष्ट आहे.
पण असं वाटतं का कधी कमळी आणि अनिका एका टीममध्ये येऊ शकतील, कधीतरी ती सुधारणार आणि कधीतरी तिला कळणार की कमळी सगळ्यांसाठी करते, कमळीच्या मनात कोणासाठीच वाईट नाही असं?
कमळीला असं कुठेतरी आहे थोडीशी होप की नाही खरंच ती सुध सुधरेल असं वाटतं तिला कधीतरी. पण बाकी कोणाला नसेल वाटत तरी कमळीला तरी आहे, कारण तिचा जो काइंडनेस आहे, भाबडेपणा आहे, हा तसं वाला आहे, त्यामुळे.
हां. ते वाईटात पण चांगलं बघतो माणूस, तसं ते आहे थोडं.
पण ही कमळीची सवय ऋषी सरांना किती चांगली वाटते की वाईट वाटते की कमळीने आता असं जे घडतंय ते नीट पाहायला पाहिजे?
नाही, कमळी जे तिचं जे अनिकासाठीचं जे होप आहे तिच्या मनात की ती कदाचित सुधरेल सुद्धा, तर ऋषी काही सहमत नाही आहे बेसिकली, की त्याला असं वाटतं की तिथं काही सुधरूच शकत नाही. पण ॲट the same time तो ही गोष्ट ॲडमायर पण करतो की कसंही वाईटात पण चांगलं बघू शकते. हा तिचा जो चांगुलपणा आहे तो तो तितकाच ॲडमायर पण करतो. सो ते असं it's two ways basically.
Yes. पण आज सगळ्यांना एक प्रश्न पडेल की कमळी नेहमी एका आउटफिटमध्ये दिसते आणि आज अचानक आम्हाला ड्रेस मध्ये दिसते की लुक वगैरे चेंज झालाय का? तर असं काही नाहीये. सो काय हे सांग.
अधूनमधून अधूनमधून मी दिसत असते असे मध्ये मध्ये काहीतरी प्रोग्राम्स वगैरे असले दोघां कुठेतरी कुठल्यातरी घरात, तर मला असे छान, म्हणजे त्यातही मी छानच दिसते <laughs> पण ह्यातही छान दिसते.
हो. पण मला सांग की हा आज नेमका लुक काय आणि आज नेमकं काय घडतंय खरं?
ओके, मला ऋषीच्या घरी ऋषीच्या आईने अं, जेवणाचं आमंत्रण दिलंय. अं, एक अपॉलॉजी, सॉरी त्यांना मला म्हणायचंय.
वुडबी सासूबाईंनी बोलवलंय.
ओ.
हां, you never know. So त्यासाठी म्हणजे म्हणजे असं होतं की अं, मी हे असं तयार होण्याचं कारण त्या एवढ्या मोठ्या आहेत, त्यांनी मला इन्व्हाइट केलं. सो त्या कशी किती किती टिपटॉप राहतात. सो आपण पण एवढ्या मोठ्या घरी जायचं तर आपण जरा छान जावं असं वगैरे करत असं आम्ही सीनही केला. सो असं तिला असं वाटतं म्हणून ती असं जाते.
पण मला सांग कोणता लुक जास्त कम्फर्टेबल वाटतो आणि कोणता लुक करायला जास्त आवडतंय?
माझा डेलीचा परकर पोलकं कम्फर्टनेस त्याचा मॅक्स आहे. ते खूप खूप म्हणजे खूप आवडतं मला ते.
येस. पण ऋषी, आता ती घरी आली आणि घरचे जेव्हा सॉरी म्हणतात, काय वाटतं सगळं आता नीट होणार आहे का?
हा म्हणजे नयनतारा, हा
ते ऍक्च्युली तुम्हाला खरं तर खूपच ट्विस्ट असं आहे की ते
ट्विस्ट आहे तो. आणि ते actually Rishi is happy because जर का नयनताराचं मत बदलणार असेल कमळी बाबतीत तर ती ऋषीसाठी खूप आनंदाचीच गोष्ट आहे.
येस. पण असंच कमळीने सतत घरी यावं असं ऋषीला वाटतंय का?
आतून वाटतंय पण तो ते मान्य नाही करत. <laughs>
सो मला असं वाटतं आता थोडी थोडी लव्ह स्टोरी फुलायला सुरुवात होणार आहे लवकरच आणि आम्हाला ती बघायला खरं तर आवडेल.
काय माहिती, <laughs> आम्हालाच माहित नाही अजून.
आम्हालाच माहित.
येस. पण आता जे सध्या सीन सुरू आहेत आणि मला असं वाटतं की आई आज आली आहे आणि आईला म्हणजे आम्हाला असं वाटतं की इतक्या जवळ असून आई कशी दिसत नाहीये कमळीला. सो सांग की आता आईला भेटणार आहेस, कधी ना कधी पुढे कळेल ते, त्या सगळ्यासाठी आणि आता जे सध्या सीन शूट होत आहेत ते कशा पद्धतीने सुरू आहे आणि किती उत्सुक आहे या सगळ्यासाठी?
नाही, पुढे ते तर खूप वेळ आहे अजून, जेव्हा आई मला भेटेल वगैरे ते तर खूपच पुढची गोष्ट आहे. ते आम्हालाही माहित नाही की अं, जवळपास आहे की नाही. खूपच खूपच लांबची गोष्ट आहे अजून. खूप गोष्टी सतत हिट अँड मिसच होणार आहे. पण कमळीला अजून अजिबातच काही क्लू नाही की आजूबाजूला खरंच तिची आई आहे का. सो आणि सेम विथ ताई. सो सरोजलाही माहिती नाहीये की आजूबाजूला कमळी आहे. ती शोधातच आहे कमळीच्या, पण इतक्या जवळ आहे हे तिलाही माहिती नाही. त्यामुळे ते ऑडियन्ससाठी खूप जास्त असं असणार आहे की अरे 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 नाही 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 असं असं वालं. सो त्यामुळे कमळी तर खूपच नॅचरल तिच्या वावरण्यातच आहे आणि तिचं जे डेली रुटीन सुरू आहे, इकडे जा तिकडे जा, हे सगळ्या गोष्टी तर अनायसा तिथे आहेच सरोज. आता मी जेव्हा ऋषीच्या घरी जाते तेव्हा तिथे त्या काम करते सरोज. सो हा खूपच छान ड्रामा बिल्डअप असणार आहे सगळ्यांना बघण्यासाठी.
नक्कीच. पण कधी असं पुढे झाल्यावर कमळी म्हणून आता काय वाटतं, तो सीन किंवा असं असतं ना, खूप एक्साइटमेंट असते, ते काय घडणार नेमकं?
नाही, मी ते इमॅजिनच नाही करू शकत. म्हणजे मला पर्सनली विजया म्हणून काम करताना तेव्हा मला मी तर त्या असं होतं की ते किती डेंजरस फिलिंग आणि ते किती डेंजर म्हणजे किती कमालीची फिलिंग असेल की आई भेटणं आणि सगळ्याच गोष्टी. इनफॅक्ट आम्ही जेव्हा तो सीन शूट केला जेलमधला, जेव्हा आम्ही दोघी बाजूबाजूला तर आम्हाला माहिती नाही की आम्ही बाजूबाजूला, तो जेव्हा मी वाचला तेव्हाच मला असं झालं की अरे यार, हे बघताना किती असं आहे की अरे म्हणजे इतके एक फक्त वॉल आहे त्यांच्यामध्ये आणि ते भेटू शकत नाहीयेत. सो ही जी फिलिंग आहे आई ती मिसही करते, कमळी खूप मिस करते. तिला सतत असं फील होतंय की तिची आई आजूबाजूला आहे पण ते ती नाही भेटत आहे. सो ही खूपच छान छान फिलिंग आहे.
येस, पण आत्ताच नुकतं ते इलेक्शन कॉलेजमधलं जिंकली आहे कमळी, तर ऋषी सरांना कसं वाटलं?
Rishi is first of all relieved की बाबा चलो फायनली हे इलेक्शन चॅप्टर संपला आणि झाली एकदाची जी एस. कारण त्याला इन the first place नको होतं की तिने ह्याच्या सगळ्यामध्ये यावं, पण आता सिन्स ती आली आणि ॲट the end तो वहिनीशी जेव्हा बोलतो तेव्हा त्याला रिअलाईज होतं की चल ठीक आहे, ती आली आहे तर आता तिला सपोर्ट तर करूयात, अगदीच तिला वाऱ्यावर नको सोडायला. सो त्यांनी सपोर्ट केला आणि आता ती झाली आहे जी एस. सो आता तो जरा थोडा रिलॅक्स्ड आहे आणि त्याला आता अन्नपूर्णाकडनं पण एक फ्री हँड मिळाला आहे की तुला काही चुकीचं दिसलं तर you can take actions on your own. त्यामुळे तो आता आहे की ठीक आहे आता अब मैं देखता हूँ.
पण मला निखिलला विचारायचं, निखिल हे कॅरेक्टर किती एन्जॉय करतोय सध्या?
खूप एन्जॉय करतो मी, कारण it is not a perfect character. म्हणजे आपण कुठलंच माणूस हा कधीच परफेक्ट नसतो ना, तसं एक खूप ह्युमन आणि रिअल वाटणारं कॅरेक्टर वाटतं मला हे ऋषी, की त्याच्यामध्ये पण काही फ्लॉज आहेत. तो पण कधी कधी कमळीचा आणि जे त्याचं जे भांडण होतं इलेक्शनच्या वेळेला, तर तो एक वेगळ्याच गोष्टीचा रा राग धरून बसला होता ह्या सगळ्या गोष्टी. सो ते आपल्या रिअल लाईफमध्ये पण खूप होतं की आपण वेगळ्याच गोष्टीचा राग वेगळीकडे काढतो किंवा वेगळ्या गोष्टी चुकीच्या कनेक्ट करतो. सो ते मला प्ले करायला खूप मजा येते आणि it's fun.
नक्कीच आम्हाला दोघांना म्हणजे जेव्हा आम्ही बघतो ना तेव्हा असं वाटतं दोघंही कॅरेक्टर खूप एन्जॉय करताय. मला एक प्रतिक्रिया जी ऐकायची आहे, जी नुकतीच आली असेल, कारण की इतका फॅनबेस असताना कोणी ना कोणी भेटत तर असेलच. सो आत्ता नुकतीच घडलेली अशी कोणती प्रतिक्रिया आहे जी प्रेक्षकांकडनं मिळाली?
अ, <chuckles> त्या दिवशी मी पाणीपुरी खायला गेलेले आणि घरी गेलेले पनवेलला, तेव्हा त्या आल्या आणि म्हणे त्या असं खूप वेळ बघत राहिल्या आणि म्हणे, "अगं तू? तू इथे कशी?" असं ते म्हणाले किंवा त्यांना असं केलं की "तू इथे कशी म्हणजे पाणीपुरी खायला म्हणजे असं का का नाही येऊ शकत?" असं ना की मला तुझं काम खूप हेच आहे सगळ्यांचं की खूप काम आवडतं. ए मला अ, बरं झालं तू म्हणायचं, मला एक आठवलं, माझ्याकडे एक पत्र आहे. एक अ, म, ते मला खूप भारी वाटलं की मला पत्र लिहून पाठवलं एका काकूंनी. अनिकाच्या शेजारी ती जिथे राहते अंबरनाथला, त्यांनी एक माझ्यासाठी स्पेशली पत्र दिले प्रॉपर एन्व्हलपमध्ये लिहून माझ्यासाठी. आणि ते वाचून मला इतकं कमाल वाटलंय, कारण की एका पत्राद्वारे त्यांनी त्यांच्या त्यांच्या सगळ्या भावना उतरवल्यात आणि लिटरली ते माझ्याशी बोलतायत असं मला फील झालंय. इतकं सुंदर पत्र लिहून पाठवलं, मी दाखवेन नंतर तुम्हाला. तर ते खूप खूप भारी वाटतं.
येस. येस.
अ, मला अ, छान प्रतिक्रिया जरा आठवायला लागेल.
किंवा याच कॅरेक्टरवरनं कधी कॉलेज, शाळेतले सर, टीचर, कारण आता जेव्हा आपण तेच कॅरेक्टर करतो आणि त्यांच्याकडनं आलेली प्रतिक्रिया ही खूप जवळची असते.
हां, म्हणजे हां. हां, नाही, अ, एक तर मला लोकं खूप अ, कम्फर्टेबली आता ऋषी अशीच हाक मारायला लागले आणि अ, खूप पटकन मी आता त्याला रिस्पॉन्ड करायला लागलेलो आहे.
<chuckles>
कारण
मी तुला कट करते. त्या दिवशी मी बाहेर एक आउटडोअर सीन शूट करत होते आणि ते काका आले म्हणे मस्त काम करते, छान छान कमळी, अगं खूप भारी भारी. ते ऋषिकेश नाही आले? <laughs> ऋषिकेश हा म्हटलं नाही, ऋषिकेश सेटवरती ते नाही आले.
म्हणजे
सॉरी.
सो हां, असं येता जाता अ, खूप रँडमली लोकं भेटतात आणि अ, इनफॅक्ट आता माझ्या बिल्डिंगमधले तर असं झालंय की आधी तर एक असं असतं ना की बाबा अरे ॲक्टर आहेत किंवा तिथे, तर त्यांना आता मी तिथे राहतो ह्याला ते आता खूप ॲक्लमटाईज झाले.
हो.
त्यामुळे अ, येता जाता अरे ऋषी आला वगैरे, तर त्यांना त्यांना फोटो नाही काढायचा आता, त्यांचं सगळं झालंय करून.
हा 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 आता ते कम्फर्टेबल झालेत.
आता ते हां, सो त्यांचं असं आहे की ऋषी इनामदार हा आमच्या बिल्डिंगमध्ये राहतो.
हो, करेक्ट आहे. राहतो. <chuckles> हा.
<chuckles>
खरंच म्हणजे हे तुमच्यासाठी खरं तर खूप मोठी पोचपावती आहे. पण मला एक इच्छा आहे ते पत्र जर तू वाचून दाखवलंस आता आम्हाला.
ए नाही नाही, ते खूप पर्सनल आहे, खूपच पर्सनल आहे आणि त्या खूप खूप पर्सनली माझ्याशी बोलतायत लिटरली असं ते पत्र, त्यामुळे मी वाचून दाखवू शकत नाही.
येस, फक्त ते दाखवेल आपल्याला.
येस, मी दाखवेल तुम्हाला, थांब. सो हे ते पत्र आहे, टू विजया फ्रॉम पूजा असं लिहिलंय.
वॉव!
मी वाचून तर नाही दाखवणार, पण तुम्हाला दाखवू शकते की त्यांनी किती छान पद्धतीने असं त्यांनी प्रॉपर लिहून त्यांच्या भावना व्यक्त केल्यात आणि इतकं छान.
वाह!
वॉव!
छान आहे का अक्षर?
बापरे! किती मोठं आणि किती छान लिहिलेलं असेल.
सो खूप झूम नको करू.
<laughs>
<chuckles> सो असं छान त्यांनी लिहिलंय बघा. हे दाखवू शकतो तू.
येस.
पूजा मनोज कांबळे, कानसई, अंबरनाथ.
वा. सो तू त्यांना आता तू या म्हणजे माध्यमातून thank you बोलू शकतेस का?
हो, मी की thank you so much पूजाताई, हे खूप जास्त स्पेशल आहे आणि मी हे असंच माझ्याजवळ ठेवणार आहे. यात यातल्या एकूण एक गोष्ट त्या ज्या बोलल्यात माझ्यासाठी, माझ्या पहिल्या कामापासून अ, त्यांनी मला सगळं त्यांनी त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
हो.
त्यामुळे मला खूप भारी वाटतंय की हे अ, इतकं प्रेम मिळतं, ते खूप छान फिलिंग आहे.
येस, नक्कीच. आणि मला असं वाटतं हे असंच प्रेम तुम्हाला मिळत राहावं आणि आता मला असं वाटतं की खूप अजून काही काही यायचं बाकी आहे आणि जेव्हा येईल तेव्हा आम्ही आणखी खूप काही काही वेगळं घेऊन येणार आहोत. So thank you so much आणि all the very best.
Thank you, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.